नराधमानं घटना त्या ठिकाणी काढून काही चुकीचं प्रदर्शन त्या ठिकाणी केलं. त्याच अनुषंगानं आज इचलकरंजी इथे बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी आम्ही त्या घटनेचे निदर्शन जाहीर नाही निषेध करत आहोत. ते म्हणून इथं असलेले संविधान बचाव कृती समितीच्या वतीनं सर्व बहुजन समाज मिळून बाबासाहेबांचा जो नारा होता, सर्व पिवळे झेंडे, हिरवे, निळे आणि भगवे झेंडे बाजूला ठेवून त्यांनी एकच उद्देश केला की आम्ही प्रथम भारतीय आणि अंतिम भारतीय आहोत. आणि हाच उद्देश त्यांनी या घटनामध्ये संविधानाच्या त्या पत्रामध्ये लिहिलेला की समता, न्याय आणि बंधुता या सर्वांना घेऊन, सर्वांना एका छताखाली घेऊन मी संविधानाची निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून त्याचा आम्ही निषेध करून त्या नराधमाचा ज्यांनी त्या घटनेचं हे केलं, उल्लंघन केलं, म्हणून आज आम्ही या ठिकाणी या ठिकाणी निषेध करत आहोत. त्यामुळे इथं असलेले बहुजन समाज संघटनेचे सर्व पदाधिकारी, पत्रकार आणि विशेष करून पोलीस प्रशासन यांचे विशेष आभार मानतो. आणि आम्ही या सर्व गोष्टीला शांततेत पार पाडून पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं, आम्ही त्यांना सहकार्य केलं, म्हणून हा कार्यक्रम आम्ही इथंच थांबवतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.